श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात सांगितलेले संकेत जर तुमच्या घरात असतील तर लगेच बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हो, तुम्हाला कोणता विशिष्ट उपाय, कोणत्या समस्येवर उपाय किंवा स्वामी समर्थ उपाय हवा असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देतो आणि तुमच्या मागणीनुसार खास स्क्रिप्ट किंवा उपाय देतो. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी प्रत्येक नवरा बायकोने, प्रत्येक जोडप्याने आणि प्रत्येक कुटुंबाने मनापासून ऐकायलाच हवी. कारण आजचा विषय आहे नवरा बायकोचे प्रेम कायम असे ठेवावे आयुष्यभर. खूप सोपे आहे मित्रांनो, फक्त या एका गोष्टीचे पालन करा आणि जीवनात प्रेम, शांतता आणि सुख नेहमीच तुमच्यासोबत राहील. लग्न म्हणजे फक्त दोन माणसांचा नव्हे तर दोन मनांना मिलाप असतो. पण वेळ गेली की काम वाढतात, जबाबदाऱ्या वाढतात, ताण वाढतो आणि अगदी नकळत प्रेमाची गोडी कमी होऊ लागते. पण त्याला पुन्हा गोड करणे आपल्या हातातच असते. आणि ती गोष्ट आहे दररोज एकमेकांना वेळ देणे. होय, इतकंच प्रेम टिकवण्यासाठी रोज एक छोटासा पण मनापासून केलेला प्रयत्न आवश्यक असतो. नवरा दिवसभर काम करून येतो, बायको दिवसभर घर सांभाळते, थकवा दोघांनाही असतो. पण मित्रांनो, थकवा कितीही असला तरी रोज किमान दहा मिनिटे दोघांनी बसून बोलणं आवश्यक आहे. घरी बसून चहा घेताना, रात्री झोपण्यापूर्वी, जेवताना किंवा चालायला जाताना फक्त दहा मिनिट. या दहा मिनिटात तक्रारी नकोत, भांडण नको, टोमणे नकोत, फक्त प्रेमाने शांतपणे एकमेकाचे दिवस कसे गेले ते ऐकायचे. कुठली समस्या असेल तर शांतपणे बोलून सोडवायची. कधी कधी आपण ऐक ऐकण्यापेक्षा समजून घेणं महत्त्वाचं असतं. बायकोने दिवसभरात केलेल्या कामाचं कौतुक करा, कारण तिचं कौतुक म्हणजे तिच्यासाठी प्रेमाचं देणं असतं. नवऱ्यानेही किती कष्टाने दिवस घालवला हे बायकोने समजावून घेतलं तर त्याचं मन हलकं होतं. एकमेकांना दोष देत राहिला तर प्रेम कमी होतं, पण एकमेकांच्या भावना समजून घेतल्या तर प्रेम दुप्पट होतं. एक छोटंसं thank you, एक छोटंसं सॉरी, एक छोटंसं तुमच्यामुळे घर सुंदर चालतं आणि अधूनमधून एक छोटंसं I love you, एवढे नातं किती मजबूत होतं हे तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. घरातल्या देवघरात दिवा लावताना तसंच नात्यातला दिवा म्हणजे संवाद. तो रोज लावायला किंवा की नातं नेहमी उजळून राहतं. मनातलं सगळं प्रेम, भावना, गोडवा बोलून दाखवायला पाहिजे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, एकमेकांवर विश्वास. संशय, शंका, आरोप हे नात्याला तोडतात, पण विश्वास, आदर आणि आपुलकी हे नात्याला आयुष्यभर टिकवतात. नवरा बायकोचे नाते मंदिरासारखे असते. दिवसातून एक मिनिट जरी मंदिरात बसलात तरी मन शांत होते. तसंच दिवसातून दहा मिनिट प्रेमाने बोललात तर आयुष्य शांततेने भरतं. जोडीदाराला वेळ द्या, त्याचं मन ऐका, त्यांना सांगा की तुमच्यासाठी महत्त्वाचे काय. आणि लक्षात ठेवा, फुले पाणी दिल्यावर ताजी राहतात, तसंच नातं नातं वेळ दिल्यावर जिवंत राहते. म्हणून मित्रांनो, आजपासून एक नियम करा, दररोज दहा मिनिटं फक्त एकमेकांसाठीच एवढं पाळा आणि तुमच्या घरात प्रेम, समजूतदारपणा आणि आनंद कधीच कमी होणार नाही. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.